विद्यार्थी मित्रांनो, अन्नपदार्थ टिकवण्याच्या पद्धतीमध्ये परिरक्षकांचा वापर हे आज आपण पाहणार आहोत. त्यासाठी लागतील आपल्याला 8 ते 10 काप केलेले व बिया काढलेले लिंबाच्या फोडी, अर्धी वाटी साखर, अर्धी वाटी मीठ, 4 चमचे तिखट आणि 4 चमचे हळद. हे सर्व परिरक्षक आपल्याला या लिंबाच्या फोडीमध्ये टाकायचे आहे. साखर, अर्धा वाटी मीठ, 4 चमचे तिखट आणि 4 चमचे हळद. हे सर्व टाकल्यानंतर याचं मिश्रण आपल्याला योग्य पद्धतीने करून घ्यायचं आहे. हे सर्व व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर एक काचेची भरणी घेऊन तिला स्वच्छ धुवून आणि कोरड्या कपड्यांनी पुसून हे सर्व मिश्रण या भरणीमध्ये आपल्याला टाकून घ्यायचं आहे. हे सर्व मिश्रण या पद्धतीने आपण यामध्ये टाकून घेऊया. या भरणीचे झाकण गच्च लावून, घट्ट लावून या भरणीचे झाकण आपल्याला अशा प्रकारे घट्ट बसून याला 10 ते 12 दिवस आपल्याला ठेवायचं आहे. पण न चुकता रोज याला स्वच्छ अशा चमच्याने याला रोज ढवळून घ्यायचं किंवा जर मध्ये चमचा तुम्हाला घालायचा नसेल तर याला रोज असं भरणीला हलवून ठेवून द्यायचं. 8 ते 10 दिवसानंतर तुम्हाला हे सुंदर लोणचे तयार झालेले आढळेल.